राजमाता जिजाऊ जयंती आणि स्वामी विवेकानंद जयंतीच्या निमित्तानं नागपुरात अभिव्यक्ती रेखाटन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंती यानिमित्त युवा चेतना मंचतर्फे विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपुरातल्या महाल परिसरातील शिवतीर्थावर मा जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर दुपारी गांधीसागर तलाव परिसरात अभिव्यक्ती रेखाटन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत युवकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता आणि एकाहून एक सरस अशी रेखाचित्रे रेखाटली.